या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक दहा मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रुपेश कुमार भोसले आणि दीपाली गौतम जाधव यांनी मंगळवारी सकाळी प्रभागातील सागर चौक, सी ग्रुप व आजूबाजूच्या परिसरात नागरिकांशी संवाद साधत केलेल्या कामाची माहिती आणि नागरिकांच्या भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याचं आश्वासन दिलं. रुपेश कुमार भोसले यांनी सांगितलं की विडी घरकुल जनता मला जवळून ओळखतात, तेव्हा जेव्हा मी मतदारांसमोर जातोय तेव्हा नागरिकांचे रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले आपणच ना असं म्हणून कोरोना काळात केलेल्या कामाबद्दल तसेच पूरजन्य परिस्थितीत जनतेला केलेल्या मदतीबाबत स्वतःहून माहिती देऊन कामाबाबत समाधान व्यक्त करतात. विडी घरकुलमधील रहिवाशांनी मला यापूर्वीच कामाच्या बाबतीत ओळखतात, त्यांना विश्वास आहे मी त्यांच्या समस्या सोडवू शकतो, म्हणून मला पालिकेत सेवा करण्यास पाठवतील असा विश्वास व्यक्त केला. रुपेश कुमार भोसले यांच्या प्रचाराला प्रभागात चांगला प्रतिसाद मिळतोय.
आज प्रभाग क्रमांक दहामध्ये D one, D two, C group, C one अशा सागर चौक, लक्ष्मी चौक हा परिसरमध्ये आज या ठिकाणी आम्ही होम टू होम करतोय आणि होम टू होममध्ये आम्हाला लोकांचा इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही केलेल्या कामाच्या बदल्यामध्येच लोकांपर्यंत आम्ही जात आहोत. आम्ही जे काम प्रामाणिकपणे जनतेपर्यंत केलेलं आहे त्याच कामाच्या जोरावर जनताच आम्ही जिथं जिथं जाईल तिथे तिथे आम्हाला रुग्णसेवक ओळखतात आणि रुग्णसेवक आपण रुग्णसेवक आहात, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका असं लोकांचं उत्तर आम्हाला मिळत आहे. त्यामुळे आम्ही केलेल्या कामाचा निश्चितपणे या ठिकाणी फायदा जनतेलाही होणार आहे आणि आम्हालाही होणार आहे आणि यश हे आमच्या खेचून आम्ही शंभर टक्के आणू. मी सांगितलं की आत्ता की आम्ही लोकांना जसं मत मागतोय तसं लोकांचंच उत्तर आम्हाला येतं की बाबा तुम्ही का निश्चिंत राहा, काळजी करू नका की तुम्ही काम करणारे माणसं आहात आणि तुम्ही रुग्णसेवक म्हणून काम करता. आमच्या प्रत्येकाच्या पद्मशाली समाजाच्या अडचणीत तुम्ही रात्री अपरात्री आलात, त्यामुळे आम्हाला तुमचं जाणीव आहे कामाची आणि कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही आमचं रक्षण केलात, परवा पूर आल्या की तुमचं तुम्ही आमचं रक्षण केलात, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या कामाचा तुम्हाला या ठिकाणी जनता, आम्ही सर्व महिला भगिनी, आम्ही युवक तुमच्या पाठीशी राहू, एवढं आम्हाला जनतेकडून आश्वासन मिळत आहे. मी नागरिकांना एकच आवाहन करतो, जे प्रामाणिकपणे पक्षाची एकनिष्ठेने काम केलेले आहेत आजपर्यंत आणि निश्चितपणे तुझं सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं रक्षण करण्याचं काम केलेलं आहे, तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत हा उमेदवार होता, अनेक उमेदवार तुमच्यासोबत होते, परंतु काम करणारे उमेदवार हे कमी होते आणि आता काम करणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून द्यावं अशी आम्ही आम्ही तुम्हाला विनंती करतो.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic.
जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericson insurance T P A private limited company, Heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, Unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.